गरोदर माता भगिनी आहेत आणि स्तनदा माता आहेत त्यांना डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम अमृत आहार योजनेच्या अंतर्गत चौरस आहार दिला जातो जो त्यांच्यासाठी आहे साठी सक्षम जन्माला यायला हवं हो यासाठीचा हा आहार आहे त्याचा रेट पंचेचाळीस रुपये ज्या बचत गटांच्या माध्यमातून आपण हे करून घेतोय त्यांची मागणी आहे सततची की याचा दर वाढवून दिला पाहिजे आलेला आहे ला, ला याच्यामध्ये वाढ केली आहे दोन हजार पंचवीस चालू आहे जर सगळ्या गोष्टी आपण बघितल्यात पोळी किंवा भाकरी कडधान्य डाळी सोया दूध शेंगदाणा शेंगदाणा लाडू अंडी केळी नाचणी हलवा फळ हिरव्या भात पालेभाज्या जीएसटी बचत गटाची मजुरी हे सगळं बघता याचे रेट वाढले पाहिजे तिसरा माझा स्पेसिफिक प्रश्न जो मी दिला होता की आदिवासी भगिनींसाठी ही जी योजना आहे

केंद्र शासनाला आम्ही प्रस्ताव सादर केलाय कधी सादर केलाय त्याचं उत्तर काही आलं का त्याच्यामध्ये काही वाढ होणार आहे का माझी आग्रहाची मागणी आहे की सभापती महोदय ग्रामीण भागातल्या आमच्या स्तनदा माता आणि गरोदर माता आणि आदिवासी क्षेत्रातील स्तनदा माता आणि गरोदर माता यांच्या आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीमध्ये फारसा फरक राहिलेला नाही आहे आणि त्यामुळे कळकळीने विनंती आहे की अशा पद्धतीने फरक करतोय तो समर्थनीय नाहीये जो पूरक आहार जो चौरस आहार आपण आदिवासी माझ्या स्तनदा माता आणि गरोदर स्तनदा माता आणि गरोदर आठ व प्रश्नच सांगते आठ रुपयात परवडत नाहीये तर त्याच्यामुळे एकच मिनिट सांगते तुम्हाला मी साठ ग्रॅमचा लाडू वीस ग्रॅम वर आलाय आणि दोनशे ग्रॅमची खिचडी ही आता त्या ठिकाणी पन्नास ग्रॅमवर आली आहे उष्मांक पन्नास आणि बारा ते पंधरा प्रथिन मिळायला पाहिजे अशी ही पोषण आहाराची प्रणाली आहे जर अशा पद्धतीने परवडत नाही म्हणून जर देत असेल तर कुपोषण दूर कसं होणार याच्यासाठी राज्य सरकार म्हणून आपला प्रयत्न त्या ठिकाणी काय आहे केंद्राकडे पाठपुरावा केला असेल तर त्या ठिकाणी त्यांचं उत्तर काय आलंय कधी वाढवून देणार आहेत आणि सगळ्यात महत्वाचं जो माझा तिसरा प्रश्न मी लिहून दिलाय माता आणि त्याचबरोबर इतर सर्वसामान्य माता यांना सुद्धा सारखा आहार देण्यात यावा आणि ज्यांच्याकडनं आहार बनवून घेतोय त्यांना पंचेचाळीस रुपये परवडत नाही आहेत त्याच्यासाठी पुन्हा एकदा राज्य सरकारने केंद्र शासनाकडे फक्त शिफारस नाही करावी तर त्याचा फॉलोअप सुद्धा घेतला पाहिजे हा माझा स्पेसिफिक प्रश्न असं केला असेल तर उत्तर द्यावं मोदय सदस्य मोदय विचारलेले आहेत त्याच्यामध्ये खर तर दोन स्वतंत्र योजना आहेत अमृत आहार जी योजना ती राज्य शासनाने सुरू केलेली योजना आहे म्हणजे योजना चालवत असत आदिवासी विभागाकडे त्याचा ते, निधी हा प्राप्त होत असतो आणि मग त्याच्यातून महिला व बाल विकास विभागाला ते निधी प्राप्त करून अंमलबजावणी करण्याचं काम हे महिला व बाल विकास विभागाचं असतं पूरक पोषण आहार योजना जी आहे ही केंद्र शासनाची योजना आहे आणि त्याच्यामध्ये पन्नास टक्के शासनाचा आणि पन्नास टक्के हिस्सा हा राज्य शासनाचा असतो आणि गेल्या वर्षी आपण राज्य शासनाच्या वतीने हा प्रस्ताव त्या ठिकाणी केंद्र शासनाला पाठवला की आठ रुपये वरून किमान शालेय शिक्षण अंतर्गत जे पोषण आहार सुरू असतं त्याच्यामध्ये जसं किमान पंधरा रुपये हे त्यांना दर याला दिले जातात त्याच पद्धतीनं किमान बारा रुपये म्हणजे चार किंवा पाच रुपयाची तरी वाढ ही करने आणी चा, चा, त्या ठिकाणी करण्यात यावी आणि यंदाच्या केंद्राच्या अर्थसंकल्पामध्ये मंत्री महोदयांनी घोषित केलेला आहे की त्या संदर्भामधला सकारात्मक त्यांनी प्रयोजन करून हे त्याच्यामध्ये अमृत आहार जो चित्रताईंनी सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे की त्याच्यामध्ये सुद्धा वाढ करण्यात यावी आम्ही महिला व बाल विकास विभाग म्हणून आदिवासी विभागाकडे त्या संदर्भातला प्रस्ताव पाठवू आणि त्याचा पाठपुरावा सुद्धा करू आणि जशी दोन वर्षाच्या कालावधीमध्ये पस्तीस रुपयावर ना पंचेचाळीस झालेला आहे त्याच्यामुळे आदिवासी विभागाकडे आम्ही त्याचा संबंधित सकारात्मक प्रस्ताव पाठवून तोही विभाग आम्हाला सहकार्य करेल अशीच या निमित्ताने विभाग म्हणून आम्ही अपेक्षा आपेक्ष, ठेवत आहोत अमृत आहार योजना ही साधारणपणे राज्याच्या सोळा जिल्ह्यांमध्ये आहे आणि सोळा जिल्ह्यांमधलं जे कुपोषणाचं प्रमाण आहे याचा जरी आपण आपण आराखडा गेल्या बघितला तर सॅम आणि मॅमच्या जी संख्या आहे आहे ते कुपोषणाचं हे सुद्धा कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आम्ही पुढच्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ही संख्या अधिकाधिक कमी म्हणजे शून्यावर आणण्यासाठी विभाग म्हणून प्रयत्नशील तर तुम्ही बघितलं असेल अंगणवाडीशी विकतही मदत आहे अदिती तटकरे यांनी लाईव्ह हे सांगितलेलं आहे आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर टेक्निकल मराठाची या चॅनल नक्की सबस्क्राईब करा भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय महाराष्ट्र